हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे tadaka masala cooking चॅनलमध्ये. आज आपण करणार आहोत भेंडीपासून एक चवदार कुरकुरीत अशी रेसिपी. चला तर मग करूया आपण. मी पावशेर भेंडी घेतली आहे. भेंडी ही स्वच्छ धुवून घ्यायची आपल्याला पाण्याने, अगदी चोळून चोळून धुवायची भेंडी. ही भाजी नसून स्नॅक्सचा प्रकार म्हणून घ्या तुम्ही. मस्तपैकी भेंडी धुतल्यानंतर आपण एक कापडावर ठेवूया आणि भेंडी स्वच्छ कोरडी करून घेऊया. भेंडी ओलसर नको, आपल्याला कोरडी करून घ्यायची आहे. ही भेंडी या पद्धतीने केल्यास खूप कुरकुरीत छान चवदार होते. अगदी मुलं देखील आवडीने खातील, लहानपासून मोठे सगळेच आवडीने खातील अशी भेंडीची रेसिपी मी आज तुमच्यासाठी आणली आहे. माझ्या रेसिपीज आवडल्यास मला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची अत्यंत गरज आहे. शिवाय माझ्या रेसिपीमध्ये काही त्रुटी असल्यास त्या देखील कमेंट करून सांगा, मी त्या दूर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. भेंडी कोरडी केल्यानंतर आपल्याला भेंडीचे उभे काप करून घ्यायचे आहेत. काप ही जास्त पातळ किंवा जास्त जाड देखील नको. भेंडी जास्त वेळ कुरकुरीत राहणार नाही जाड राहिल्यावर. भाजी तर भेंडीची आपण नेहमीच करतो. ही भेंडी फ्राय एकदा करून बघा, तुम्ही नेहमीच बनवाल, ही माझी गॅरंटी आहे. बघा भेंडी अशा प्रकारे कापायची आहे आपल्याला. अगदी कमी साहित्यात बनते. आता कापलेली भेंडी मी एका डिशमध्ये काढून घेत आहे. एक छोटी वाटी बेसन पीठ घेतलं आहे मी. हे बेसन भाजलेलं नाही, कच्चं बेसन पीठ आहे. ते बेसन पीठ आपल्याला भेंडीवर भुरभुरायचं आहे, टाकायचं आहे. एक चमचा धना पावडर टाकली आहे मी. कोरडे मसाले वापरायचे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोरडे मसाले वापरा, मी जास्त मसाले वापरणार नाही. एक चमचा हळद आणि आवडीनुसार लाल तिखट वापरायचं आहे. इथे मी मिठाचा वापर केला नाही अजून. आत्ता मीठ टाकल्यास भेंडी ओलसर होईल, म्हणून पहिले हे बेसन सगळ्या भेंडींना छान लावून घ्यायचं आहे, कोटिंग करून घ्यायचं आहे. मग एक चमचा मीठ, स्वादानुसार तुम्ही मीठ वापरायचं आहे. इथं मीठ टाकल्यानंतर भेंडी 5 मिनिटं साईडला ठेवा. तोपर्यंत आपण तळणीसाठी तेल घेऊया. मी तळणीची कढई घेतली, त्यामध्ये तेल घेतलं आहे भेंडी फ्राय करण्यासाठी. इथे गॅसची फ्लेम ही माझी हाय आहे. बघा भेंडीला आपण छान मीठ चोळलं आहे तरी ती कोरडी दिसते, म्हणून आता इथे आपण पाण्याचा शिंतोडा देऊन घेऊ भेंडीवर. अगदी नॉर्मल पाण्याचा शिंतोडा द्यायचा आहे, जास्त ओलसर करायची नाही आपल्याला. पाण्याचा सबका मारल्यानंतर आपण ती भेंडी पुन्हा एकदा हाताने छान मिक्स करून घेऊया. इकडे तेल देखील छान तापलं आहे. गॅसची फ्लेम इथं लो करायची नाही, मीडियम देखील करायची नाही. इथे हाय फ्लेम गॅस पाहिजे आपल्याला, तरच भेंडी कुरकुरीत होईल आपली. कडक तेलामध्ये मी इथे भेंडी टाकणार आहे.
अगदी 7 ते 8 मिनिटात भेंडी अगदी कुरकुरीत छान फ्राय होते, कुठेही तेलकट होत नाही, काही नाही. must try recipe आहे, तुम्ही करून बघा. कशी झाली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक देखील करा. बघा किती छान दिसते आहे, अगदी कुरकुरीत होते ही भेंडी, कुठेही जास्तीचं तेल वगैरे लागत नाही भेंडीला. डोळ्यांना जितकी छान दिसते चवीला देखील छान लागते. तसेच मी आता दुसरी बॅच देखील तळून घेणार आहे भेंडीची. भेंडीची भाजी आपण नेहमी करून खातो, हे स्नॅक्स तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. स्टार्टर म्हणून खाऊ शकता किंवा चपातीबरोबर देखील खाऊ शकतात. झाले आपले तर सर्व करून घेऊया. अगदी कुरकुरीत आहे ही भेंडी. मी तुम्हाला तोडून देखील दाखवते. बघा किती कुरकुरीत झाली आहे. चला मंडळी, गरमागरम खाऊन घेऊया आपण. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद. Thanks for watching.